राज्यात काही जिल्ह्यात आरोग्य विभागाच्या वतीने पुरवठा केल्या गेलेल्या औषधांमध्ये काही औषधे बनावट असल्याच्या घटना समोर आल्याच्या नंतर जळगाव जिल्ह्यातही अशाच प्रकारे काही औषधी ही बनावट असल्याची लेखी तक्रार सामाजिक कार्यकर्ते दिनेश भोळे यांनी थेट मुख्यमंत्री यांच्याकडेच केल्याने मोठी खळबळ उडाली आहे. भोळे यांच्या तक्रारीनंतर जिल्हा परिषद प्रशासनाने तातडीने चौकशी समिती गठीत केली असून या चौकशीच्या अहवालात कोणी दोषी आढळून आले तर त्याच्यावर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा मुख्याधिकारी अंकित यांनी दिलाय. जळगाव जिल्ह्यात अठ्ठ्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तर चारशे बेचाळीस उपकेंद्र आहेत. या सगळ्या आरोग्य केंद्रासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने औषध पुरवठा केला जातो. या औषध पुरवठ्यांमधील काही औषधांमध्ये डाग आढळून आले, त्याचबरोबर औषधींचा भुगा देखील आढळून आला. त्यामुळे सामाजिक कार्यकर्ते दिनेश भोळे यांनी या औषधांच्या बाबत संशय आल्याने ही औषधे बनावट असल्याची लेखी तक्रार स्थानिक जिल्हा परिषद प्रशासनाकडे केली. राज्याचे आरोग्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्याकडे ही तक्रार करणार असल्याचा इशारा दिल्याने जिल्हा परिषदेच्या सह आरोग्य यंत्रणेत आता खळबळ उडाली आहे. आरोग्य यंत्रणांमधील या बनावट औषधींचा पुरवठा पाहता हा रुग्णांच्या जीविताशी खेळ केला जात असल्याने या औषधांचा पुरवठा करणाऱ्या ठेकेदार, जिल्हा परिषदेमधील जबाबदार अशा अधिकाऱ्यांना निलंबन आणि बडतर्फीची कारवाई सरकारने करावी अशी मागणी दिनेश भोळे यांनी केली आहे.
जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन बाहेकर, जिल्हा परिषद जळगाव यांनी जिल्हा नियोजन समितीमार्फत चार कोटी रुपयाचा निधी संबंधित यंत्रणेला औषधी खरेदीसाठी जो प्राप्त झालेला होता, त्यापैकी दोन कोटी ऐंशी लाख रुपयाची जी खरेदी आहे ती संबंधित यंत्रणेने औषधी खरेदी केलेली आहे. पण संबंधित यंत्रणेने जी प्राथमिक आरोग्य केंद्र अठ्ठ्याहत्तर आहेत जळगाव जिल्ह्यामध्ये आणि चारशे बेचाळीस उपकेंद्र आहेत, त्या ठिकाणी सदरची औषधे पुरवलेली आहेत. त्याच्यामध्ये पॅरासिटामॉल नावाची ही जी गोळी आहे पाचशे एम जीची, ही गोळी याच्यामध्ये जे डाग आहेत ही औषध स भांडार कक्षामध्ये प्राप्त झाली. त्याच वेळेस सदरच्या औषधींमध्ये पांढऱ्या याच्यामध्ये पांढऱ्या गोडीवर ही पिवळी आणि लाल काळ्या रंगाची याच्यावर ठिपक्या असल्या कारणाने सदरची ही ही जी गोळी आहे ही संबंधित यंत्रणेने परत मागवली. त्याच्यामध्ये तक्रार झाली, संबंधित यंत्रणेही तक्रार केली, मी त्या बाबतीत संबंधित यंत्रणेला चौकशी केली. पण त्याच्यामध्ये पुढे अजून कॅल्शियम व्हिटॅमिन डी थ्री लहान मुलांसाठी जी गोळी लागते ही सुद्धा अतिशय त्या पाकिटातून काढल्यानंतर तिचा चुरा होतो. ग्लिमिपिराईड ही जी गोळी आहे मधुमेही रुग्णांसाठी वापरली जाते, ही गोळीसुद्धा ती स्ट्रीपमधून काढताना तिचा चुरा होतो. आणि डायसायक्लोमाइन हायड्रोक्लोराईड ही जी गोळी आहे हिचासुद्धा त्या चुरा होतो आणि तो चुरा जो आहे तो टाल्कम पावडरसारखा आणि जिप्समसारखा दिसून येतो. त्याच्यामुळे सदरची औषधी ही जी आहे ही संबंधित यंत्रणेने तांत्रिक मान्यतेमध्ये जे मुद्दा उपस्थित केलेला किंवा त्यांना जे अटी घालून दिलेल्या आहेत की सदरची औषधी आपल्या औषध भांडार कक्षामध्ये प्राप्त झाल्यानंतर अठ्ठेचाळीस तासाच्या आतमध्ये एफ डी ए म्हणजे अन्न औषध प्रशासन विभाग किंवा एन ए बी एल प्रमाणित लॅब त्या ठिकाणून तपासणी केल्याशिवाय व त्यांचा अहवाल हा वापरण्यास योग्य आहे असा आल्याशिवाय संबंधित यंत्रणेने ती गोळी किंवा ती औषधी संबंधित विभागाला किंवा रुग्णांना वापरण्यासाठी देऊ नये असे स्पष्ट आदेश असताना यांनी सर्व आदेशाचं उल्लंघन केलेलं आहे आणि बनावट, बोगस आणि निकृष्ट दर्जाची औषधी केवळ याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कमिशनखोरी करण्यासाठी केलेला आहे अशी माझी तक्रार आहे आणि स्पष्ट आरोप आहे.
जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने पुरवठा केल्या गेलेल्या औषधांमध्ये काही औषधे ही बनावट असल्याची तक्रार प्राप्त होताच जिल्हा परिषद प्रशासनाने ही तातडीने चौकशी समिती गठीत केली. त्याचबरोबर ज्या औषधांच्या बाबत संशय आहे त्या औषधांचा वापर थांबवण्यात आला आहे.
नमस्कार, मी सी ओ जिल्हा परिषद जळगाव. अ, जळगाव जिल्ह्यामध्ये दोन दिवसापूर्वी माझ्याकडे एक तक्रार आली होती की तीन स्पेसिफिक पी एच सी होते जिथे तीन प्रकारचे जे मेडिसिन आहे त्यामध्ये स्पॉटिंग किंवा पावडर फॉर्ममध्ये असल्याची तक्रार प्राप्त झालेली आहे. त्यामध्ये जे तक्रारदार होते त्यांनी आम्हाला सॅम्पल पण दाखवले. त्याच्या अनुषंगाने एक इन्क्वायरी कमिटी आम्ही सेटअप केलेली आहे ज्यामध्ये तीन सदस्य आहेत. त्यामध्ये डी एच ओ आणि फार्मासिस्ट जे आहेत त्यांच्याकडून एक्सप्लेनेशन कॉल करण्यात आलेली आहे. अ, या संदर्भात ज्यावेळी डी एच ओकडे तक्रार प्राप्त झालेली होती त्यावेळी त्यांनी संपूर्ण बॅच जे आहेत त्या मेडिसिन्सच्या ते रिप्लेस करण्यासंदर्भात संबंधित पुरवठादारला आदेश दिले आणि त्याच्या अनुषंगाने जे चौकशी समिती आहे ते प्रत्येक बॅचनिहाय अ, सर्व पी एच सीजमधून एक एक सॅम्पल घेऊन त्याच्या पडताळणी करणार आहे. ज्या लॅब रिपोर्ट आम्हाला प्राप्त झाले होते त्या लॅबला पण आम्ही पत्र देणार आहे की अ, त्यांनी जे टेस्टिंग केली त्यामध्ये अ, रिपोर्ट बरोबर असल्याचा अ, निकष अ, काय होता आणि को- कोणत्या आधारे ते बरोबर आहे. अ, आणि त्याच्यासोबत अ, संबंधित मेडिकल ऑफिसर्स जे आहेत त्यांच्याकडून पण आम्ही अहवाल मागवत आहे की अ, मागचे सहा महिन्यामध्ये अ, कोणतेही लाभार्थी किंवा मेडिकल ऑफिसर किंवा अधिकारी मार्फत कोणतीही तक्रार प्राप्त झाली आहे का मेडिसिनबद्दल आणि अ, पुढे पण अ, संबंधित विभागाला अ, याबद्दल दक्षता घेण्याची अ, आदेश आम्ही दिलेले आहेत.
त्या बॅचमधील सर्व औषधांचा लॅब तपासणी केली जाणार असल्याचे पुरवठादाराचे पेमेंटही रोखून धरण्यात आल्याचं प्रशासनाने म्हटलं आहे.
अठ्ठ्याहत्तर प्राथमिक आरोग्य केंद्र आणि चारशे बेचाळीस उपकेंद्रांमध्ये सदरची औषधी वितरित करण्यात आलेली आहे. याच्यामध्ये तक्रार जी आहे ती तक्रार संबंधित विभागानेच तक्रार याच्यामध्ये केलेली होती. त्याच्यामध्ये रिंगणगाव प्राथमिक आरोग्य केंद्राचं जे उपकेंद्र आहे त्याची एक तक्रार होती आणि U P S C Bhusawal या ठिकाणची तक्रार होती. संबंधित कागदपत्र माहिती अधिकारामध्ये मिळवल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व प्रकार जो आहे हा चुकीचा आणि गैरप्रकार आणि सर्व त्यांनी लिखी रायटिंगमध्ये दिलेला आहे जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी की सदरची औषधी ही वापरण्यास अयोग्य आहे. म्हणजे ज्यावेळेस घेतली त्यावेळेसुद्धा अयोग्य होती आणि आज रोजीसुद्धा त्यांनी जी तपासणीसाठी पाठवण्या पाठवली पाहिजे होती ती अद्यापपर्यंत पाठवलेली नाही आहे.
आता मागणी काय आपली नेमकी?
संबंधित डॉक्टर सचिन बायकर यांच्यावर बडतर्फीची, निलंबनाची आणि कठोर कारवाई झाली पाहिजे आणि संबंधित त्याच्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरही कारवाई झाली पाहिजे.
प्राथमिक अंदाजानुसार गोडाऊनमध्ये साठवण करताना ही औषधी खराब होऊ शकतात असा अंदाज जरी असला तरी तक्रारदाराने केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी समितीमध्ये कोणी दोषी आढळून आल्यास त्यावर दंडात्मक किंवा फौजदारी कारवाई केली जाणार असल्याचं जिल्हा परिषदेचे मुख्याधिकारी अंकित यांनी म्हटलंय.
त्याच्या अद्याप आम्ही पेमेंट केलेला नाही आहे. जर खरोखर प्रत्येक सॅम्पलमध्ये किंवा बॅचमध्ये असे प्रॉब्लेम आढळले तर त्याच्या अनुषंगाने दंडात्मक किंवा फौजदारी कारवाई त्यांच्यावर करण्यात येईल.